सोन्यानं पार केला एक लाखाचा टप्पा, शक्ती कपूरनं पस्तीस वर्षापूर्वीच केलेली भविष्यवाणी खरी ठरली, व्हिडिओ व्हायरल. मंगळवारी सोन्याच्या दरानं उच्चांकी स्तर गाठला आणि सोनं तब्बल एक लाख रुपयाच्या वर गेलं. यानंतर सोशल मीडियावरही काही रील्स व्हायरल झाले. सोशल मीडियाच्या युगात कोणतीही गोष्ट केव्हाही व्हायरल होऊ शकते. सध्या एका पस्तीस वर्षापूर्वीच्या चित्रपटाचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ झालेला बॉलिवूड अभिनेता शक्ती कपूरचा आहे. या व्हिडिओमध्ये शक्ती कपूरनं सोन्याच्या किमतीबद्दल एक रंजक भविष्यवाणी केली आहे. आपल्या सोन्याची किंमत वाढेल आणि एक वेळ अशी येईल जेव्हा सोन्याची किंमत एक लाख रुपये तोळा होईल, असं शक्ती कपूरने या व्हिडिओमध्ये म्हणताना दिसतोय. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर एम सी एक्स मंगळवारी सोन्याच्या किमतीने ऐतिहासिक उच्चांक गाठला आणि पहिल्यांदाच एक लाख रुपये प्रति दहा ग्रॅमचा टप्पा ओलांडला. ही व्हिडिओ क्लिप एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आलेल्या गुरु चित्रपटातील आहे. या चित्रपटात शक्ती कपूर खलनायकाच्या भूमिकेत आहेत. आपच्या आजच्या सोन्याचे दर पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार रुपयांनी नंतर एक लाख रुपये प्रति तोळ्यापर्यंत पोहोचतील, असं शक्ती कपूरने यात म्हणताना दिसतोय. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर काही युजर्सनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. काही जणांनी शक्ती कपूरनं केलेल्या भविष्यवाणी केल्याचं म्हटलंय, तर काहींनी किमतीतील तेजीबद्दल चिंता व्यक्त केली.